आणि दशक्रिया कोणाला चुकत नाही. तुम्हाला आम्हाला या गोष्टी बाबा देवानं श्वास आणि घास प्रत्येकाचे मोजून ठेवले. तुम्ही किती जगणार, तुम्ही किती खाणार, तुम्ही काय करणार हे देवानं आपल्याला त्याच वेळेला खरं तर सांगितलेलं आहे. आणि हा आपल्या प्रारब्धाचा भाग आहे की बाबा इतकं आयुष्य तुम्हाला आम्हाला इथं जगायची संधी परमात्म्यानं या ठिकाणी दिली. मी बोलू तुम्हाला, ऐका. संतांनी आपल्याला असं सावध केलं. संत आपल्याला सांगतात, आएगा नोटीस जमानत ना होगी, पल्ले में कुछ भी अमानत ना होगी, ठोकर का कैदी तुझे चलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, भाड़े के भवन को क्या तू सवारे, जिस दिन तुझे घर का मालिक बुलावे, उसका किराया तो भरना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. ज्या दिवशी त्याचं बोलावणं येणार त्या दिवशी तुम्हाला आम्हाला हा सगळा पसारा बाबा इथं टाकून द्यावा लागणार आहे. आणि मग मात्र हे सगळं काही आपल्याला सोडून द्यावं लागणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल, ताई जर प्रत्येकाला जावं लागणार असं तुम्ही म्हणताय तर आम्हाला या ठिकाणी सांगा, मनुष्यानं त्याच्या जन्मामध्ये नेमकं काय केलं पाहिजे, असं काय कार्य करावं का जेणेकरून आमच्या आयुष्याचा अंतकाळ चांगला जाईल, असं आम्ही नेमकं काय करावं का जेणेकरून आमच्या जन्म मरणाच्या रहाटगाडग्यामधनं आमची सोडवणूक होईल. तर त्याचं उत्तर आपल्याला संतांनी दिलं. वारकरी संप्रदायामध्ये दोन ग्रंथ अत्यंत पवित्र मानले जातात. तुम्ही आम्ही सगळीजण या ठिकाणी प्रमाण म्हणतो, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
गीता आणि भागवत हे दोन पवित्र ग्रंथ वारकऱ्यांकरता या ठिकाणी सांगितले. का वारकरी बाबा गीता श्रेष्ठ, का या ठिकाणी भागवत श्रेष्ठ? अन्य ग्रंथ सुद्धा आहे पण गीता आणि भागवत इतकं श्रेष्ठ का? तर त्याच्या मागचं कारण फक्त एकच आहे. गंगा मैया के पावन तट पर आनंद कंद परमात्मा के कथा में तल्लीन महात्मा शुकदेव जे राजा परीक्षित को भागवत सुनाते हैं. इथून भागवताची खरी सुरुवात झाली. गंगा माईच्या पवित्र पावन काठावरती शुकदेवजींनी राजा परीक्षितीला भागवत सांगितलं. हे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. का भागवत सांगितलं, कशा करता भागवत सांगितलं, तर त्याचं उत्तर आता थोडं बारकाईनं ऐका. ऐका, झालं असं तहानेचं निमित्त झालं आणि तहानेचं निमित्त झाल्यानंतर मात्र या ठिकाणी मेलेला सर्प एका साधूच्या गळ्यामध्ये टाकला आणि तक्षक नावाचा सर्प येऊन तुला सातव्या दिवशी दंश करणार परीक्षित, तुझं मरण अटळ या ठिकाणी असा एक शाप साधूकडनं राजा परीक्षितीला मिळाला. बाबा चिंता पडली त्या परीक्षित राजाला. परीक्षित राजा इकडं तिकडं पाहू लागला, आता या ठिकाणी काय करायचं, चुकून माझ्याकडनं पाप घडलं, चुकून माझ्याकडनं या ठिकाणी जे नको व्हायला होतं ते झालं, तहानेचं निमित्त झालं, मेलेला सर्प मी त्या साधूच्या गळ्यात टाकला, पण साधूचा शाप कधी मागं जात नाही. आता सातव्या दिवशी मला मरावं लागेल, पण सात दिवसामध्ये या ठिकाणी मरणाला परीक्षित घाबरत नाही, पण परीक्षित घाबरतो एका गोष्टीला का सात दिवसामध्ये माझा मोक्ष मला मिळाला पाहिजे. मग कसा काय बरं मोक्ष मिळेल असं म्हणतात वारकरी बाबा. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी परीक्षित राजा प्रश्न विचारत होता, काय मी उद्धार पावेन काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काही खंड येईल कर्म. सांगा, अरे माझ्या कर्माचं खंडन मी कसं काय बरं करू शकतो, कसं काय बरं माझा उद्धार होऊ शकतो? आता ऐका, कुणी म्हणायचं परीक्षित पाप तू केलं, चूक तुझ्याकडनं घडली, प्रायश्चित्त तुझं तुला भोगावं लागेल, मग कसं काय बरं प्रायश्चित्त भोगायचं असं विचारलं परीक्षितेनं. मी नेमकं काय केलं पाहिजे का जेणेकरून या ठिकाणी माझा उद्धार होईल? कुणी म्हणायचं परीक्षित राजा तुम्ही जप करता का जप? तो म्हटला अरे सातव्या दिवशी ज्याचं मरण आहे त्याचं जपात लक्ष लागन का? बोला बोला वारकरी बाबा, मरण ज्याच्या डोळ्याच्या समोर दिसतंय तो काय जप करू शकतो? त्याला जप करता येणार नाही आणि त्याचं जपामध्ये लक्ष लागणार नाही. अहो मरण सोडा, पण नुसती एकशे आठ मण्याची माळ आपल्याला जपायला लावली तरी सुद्धा बाबा ती माळ जपता जपता आपली शंभर वेळा मान इकडे तिकडे होते. खरे का खोटे? बोला बोला पटकन. हा, आणि एकशे आठ मण्याची माळ आपल्याकडनं सहज जपणं शक्य नाही. ज्याला मरण डोळ्यासमोर दिसतंय त्याच्याकडनं जप कसं होईल? तो म्हणतो ठीक आहे मी प्रयत्न करतो, पण जपानं मोक्ष मिळेल का? त्याचं उत्तर द्या. ते म्हटले तसं सांगता येत नाही. जप तप कर्म बरोबर आहे, त्यानं मोक्ष मिळेल असं सांगता येत नाही. मग कुणी म्हणायचं परीक्षित राजा तुम्ही एखादा यज्ञ करता का, एखादा मोठा याग करता का? ते म्हटले मान्य करतो, यज्ञ करतो, पण यज्ञानं मोक्ष मिळेल का? म्हटले तेही सांगता येत नाही. कारण या ठिकाणी योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म याही मार्गाने या ठिकाणी मोक्ष मिळेल असं सांगता येत नाही.
सिद्धी पाची उपाधी स्तंभ
मग आम्ही नेमकं काय केलं पाहिजे? कोणीतरी सांगितलं एक काम करा, तुम्ही या ठिकाणी शुकदेवजींना विचारा तुम्हाला मोक्ष कसा काय मिळेल. आणि मग शुकदेवजींकडे परीक्षित गेला. परीक्षित राजानं या ठिकाणी शुकदेवजींना विचारलं, शुकदेवजी सातव्या दिवशी माझं मरण आहे, मी नेमकं काय केलं पाहिजे? असं म्हणतात. महात्मा हसले शुकदेवजींकडे पाहून. तुम्ही पहा बरं का, परीक्षित राजानं विचारलं मल्हारी महाराज का हो या ठिकाणी तुम्ही माझ्या मरणावरती हसताय, शुकदेवजी मी तर तुमच्याकडे या ठिकाणी याचना करायला आलो होतो, मला मोक्ष कसा मिळेल, माझा उद्धार कसा होईल, आणि माझ्या या ठिकाणी उद्धाराचं कारण सांगायचं सोडलं, पण तुम्ही मात्र माझ्या प्रश्नावरती हसताय. अहो सातव्या दिवशी मी मरणार आहे आणि तुम्हाला हसू येतंय. शुकदेवजींनी सांगितलं वेड्या मी तुझ्यावरती हसत नाही. पहा बरं का, मोठ्या माणसाच्या बाबा हसण्यात सुद्धा गांभीर्य असतं, नाहीतर मूर्खाच्या रडण्यातही गांभीर्य नसतं. मोठी माणसं विचारानं हसत असतात. आणि शुकदेवजी म्हणले परीक्षिता वेडा झालास का तू? अरे मी तुला हसत नाही रे, मग या ठिकाणी तुम्ही कोणाला हसताय? मग शुकदेवजींनी सांगितलं परीक्षित अरे मी या लोकांना हसतोय. अरे जो प्रश्न तुला पडला तो प्रश्न या लोकांना पडत नाही, म्हणून खऱ्या अर्थानं मला हसायला आली. अरे सातव्या दिवशी मरणारा परीक्षिता तू एकटा नाही. मग बोला ना जरा, हा बोला बोला, सातव्या दिवशी मरणारा तू एकटा नाही बाबा. नाही सोमवारी गेलो तर मंगळवारी तरी जाऊ, नाही मंगळवारी गेलो तर बुधवारी जाऊ, बुधवारी नाही तर गुरुवारी जाऊ, बरोबर आहे ना?
सगळीच मरणार आहे. सात दिवसात सगळीच मरणार आहेत.
सात दिवसामध्ये बाबा यापैकी सगळेच जण खऱ्या अर्थानं जाणारे. पण शुकदेवजी म्हणतात, परीक्षित तुला पडलं तो प्रश्न यांना पडत नाही, खऱ्या अर्थानं दुःख त्याचं आहे. आणि मग असं म्हणतात, शुकदेवजींनी सांगितलं, बाबा रे तू विचारलेला प्रश्न मला आवडला. भागवत का श्रेष्ठ? परीक्षित राजानं विचारलेल्या प्रश्नामुळे भागवत श्रेष्ठ. गीता का श्रेष्ठ? अर्जुनानं विचारलेल्या प्रश्नामुळे गीता श्रेष्ठ. अर्जुन परमात्मा युद्धाच्या रणनीतीवरती ज्या वेळेला हातामध्ये धनुष्यबाण घेऊन सज्ज आहे ना, त्यावेळेला समोरचं दृश्य पाहावं अर्जुनानं आणि आपल्या हातातला धनुष्यबाण गळून पडावा. अर्जुनानं या ठिकाणी देवाला विचारावं, देवा युद्ध कुणाबरोबर करायचं? समोर असलेले माझे गुरुवर्य, समोर असलेले माझे पितामह, समोर असणारे माझे आत्पेष्ट, समोर असणारे माझे नातेवाईक, समोर असणारे माझे सगळे सोयरे, आणि यांच्या सोबत युद्ध करून तो विजय मी दाखवायचा कुणाला? आणि मग भगवंतानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तुझा प्रश्न मला आवडतोय, पण आता उत्तर आई, या ठिकाणी सृष्टीचा नियम आहे, तू मारलं नाही म्हणून ते मरणार नाही असं नाही. अरे या सृष्टीचा नियम आहे, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अरे या सृष्टीचा नियम आहे काय, जे जे जीव इथं जन्माला आले, जे जे इथं उपजलंय, त्या त्या प्रत्येक गोष्टीचा इथं नाश होणार आहे. तू नाही मारलं म्हणून काय ते मरणार नाही असं नाही. आणि मग या ठिकाणी भगवंतानं अर्जुनाला काही दाखले दिले. भगवंत अर्जुनाला असं सांगतात, अर्जुना ऐक, जुनं झालेलं वस्त्र जसं माणूस या ठिकाणी वापरत नाही, ते जसं टाकून देतो ना, तसं या शरीराचं आहे रे. एकदा हे शरीर जीर्ण झालं ना, मग माणूस टाकून देत असतो. मी बोलेल इथं बसलेल्या प्रत्येकाला, सांगा वारकरी बाबा, जी कपडे तुम्ही आता इथं प्रवचनात घालून आले ती कपडे आपण घरी वापरतो का? नाही. आपली घरी वापरायची कपडे वेगळी, आपली कीर्तनामध्ये जायची कपडे वेगळी, आपल्याला कोणाच्या लग्नाला जायचं असेल तिथं कपडे वेगळे, शेतामध्ये काम करताना कपडे वेगळी, बरोबर आहे ना? परिस्थितीनुसार आपण जसे कपडे बदलतो तसं या ठिकाणी कर्मधर्म संयोगानुसार देह नावाचा कपडा सुद्धा आपल्याला बदलावा लागतो. ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं, जैसे जीर्ण वस्त्र.